आता हा मोबाईल ऑन किल्ला आहे, तुमच्या वरच्या खिशात ठेवा आणि धक्का बिक्का लावून देऊ नका, ठीक आहे?
हं.
ओके.
तरी पण चेक कर बरं का, नाही तर बंद व्हायची गाडी.
नाही नाही, बंद नाही होत.
एक मिनिट, बोलवरच.
नाही.
Hello hello mic testing, hello mic testing, hello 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 hello. हा दिसला नाही काय ना?
हा ना, मग तेच मग.
बटन लावा की वरचं. वर हे बटन लावा.
दिसतंय का?
आता काय एवढं का नाही नाही
दिसतंय.
नाही दिसलं, जाऊ दे. चालू आहे. ठेवा मोबाईल का बघायचं नाही अजिबात.
हम्म.
हो, पुढं सर जा. हा बा, खाता युरियाची कोण द्या म्हणायचं.
युरियाची गुण हां, आणि बिल मागायचं, स्कॅनर आहे का विचारायचं, बरोबर?
युरिया द्या. हा, माझ्याकडे जसे काही ऑनलाईन पैसे पावती द्या पहिलं, ते देतील ना म्हणायचं.
हां.
ते स्कॅनर बघू, जर द्यायला लागला स्कॅनर तर म्हणायचं बिल द्या.
हम्म. हम्म. हां, ठीक. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओ हो, युरिया आहे काय? कितीला आहे? दोनशे ऐंशी. हां हां हां. हे स्कॅनर आहे का? कसं काय नाही? मग बिल बिल देताय? बिल द्याल? बिल देताय का? अ, थोड्या वेळाने. असं आहे का? बरं बरं, चालेल चालेल. कायला येतो परत.
आणि ठेवून फिरायला मग.
काय म्हटले?
मी म्हटलं युरिया आहे का? ते म्हणले आहे. म्हटलं मग बिल देत आहे का? म्हणलं स्कॅनर आहे का? स्कॅनर नाही म्हटले. म्हटले मग बिल देत आहे का म्हणलं. ते म्हणले मग द्या- घेताना द्या बिल देतो, घेताना बिल देतो असं म्हणले.
कोण का नाही घेतली?
हां काय काय
कोण का नाही घेतली? घेतली का नाही कोण?
आता मी बी थोडं चुकून बोललो. <laughs> म्हटलं नंतर बिल बिल ते काय म्हणले, घेताना बिल देतो ना. ते म्हणलं कधी न्यायचे? म्हणलं थोड्या वेळानं असं म्हटलं.
आता गाडी घ्या, गोण घेऊन या.
हा
असं राहू दे, हे बघ बरं चालू.
काय राव बाबा, एवढं घाबरता चालू आहे तो.
नाही नाही घाबरायचं नाही.
हा आता जा, आता जा.
पण ते मा मला काय झालं
गाडी घेऊन जा
हा म्हणायचं गाडी नव्हती माझ्याकडं.
थोडं, हा लक्षात नाही आलं ना. आणि ते ते काय झालं आणि ते जरा गडबडल्यासारखंच.
आणि घेऊन कोण घेऊन ये डायरेक्ट. नाही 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 काय नाही गडबडलं ते. मी आहे जाऊ तिकडे आता, आम्ही काय येत नाही. गाडी घेऊन गाडी
जरा थोडा वेळ जरा.
काय शांत होता.
नाही नाही शांत नाही. तर म्हणलं गाडी आता पाय आला.
नाही नाही गाडी आणाय गेलतो मी म्हणायचं.
नाही
अहो असं वागा का आपल्याला खरंच गोण घेऊन जायची.
नाही नाही खरोखरच घ्यायची ना त्या.
हा ओके ठीक.
आणि आता गेलो काय बिल घेऊ का?
अरे त्या विचारायचं काय आला, बिल दे, गाडी झालं का बिल घ्यायचं आणि यायचं निघून.
नाही यार मी कुठं जा मग ते देईन
काय आम्ही येत नाही बोलले ते इथं जावा.
ते गोण टाकून दे त्याला इथपर्यंत तर आणायची, इथं आल्यावर गाडीत पैसे देतो.
हा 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 झालं.
आहे का पैसे?
पैसे
जा.
दोन मिनिट. ए काल गोण कितीला नेली तू?
तीनशे रुपयाला
आणि मग मला दोनशे ऐंशी म्हणला.
आज पण तू येणार ना?
गाडी नाही येत काय मोटरसायकल येत नाही गाडी?
हा गाडी येते, मी सगळं तयारीत जातो ना.
हा
गाडी म्हणजे जसं
काय इथं जा ना
नाही नाही तो काय थोडंसं डोक्यात काय येईल, अरे हा आता पाय आला तर लगेच.
आता गाडी नव्हती ना माझ्याकडं, घेतली गाडी.
अरे काय नाही जावा, गाडी नव्हती माझ्याकडे. जा ना आता. काय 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 मारणार आहे का आपल्याला? काय काम करतो जावा.
नाही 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 काय आहे ते आहे ना, त्याच्यात काय एवढं.
होईल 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 होईल.
घाबरू नका बोली, जावा.
बिल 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 द्या रे.
गाडी नाही, गाडी नाही, गाडी नाही.
हा हा गाडी
पाच रुपये
पाच रुपये. बघतो बघ, दहा आहेत. बिल देता म्हणलं.
देतोय.
बरं बरं. हां थांब बरं का, मी ते टाका आहे तर थांब ना, बिल घेतो.
त्याला बोलून आपण काल बिल झालं ना फोन
बिल आण बरं.
गावठ्याला फोन करून काय बिल बिल आपण
बिल घे ना, बिल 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 बिल.
त्याला काय
हां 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 हां.
ए
अरे अरे पडलं. एक मिनिट. हा निद्दे निद्दे एक पडल गाडीवर रे आयला.
लाईटीवाल्याची इथं जाऊ ना बाहेर आता बस ना दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, पावणे एकला निघू.
हा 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 हा. जरा हात लावता का शेट? हे काय तर उचलेल का? थोडी खेटून ला.
कुठे
बस बस बस.
आता कुठे म्हणला?
टाका गाडी. गाडी टाका कोण त्याला तुला लागत तर ने, नाही तर मग त्याला पैसे दे.
नाही, मला नाही लागत.
हा, आणली का कोण?
हा आहे काय दोन ये ना. काय दरवाजा काय करायचं आहे ना
आता कोण नेणार आहे गाडी मग? तू
हा, मग नेऊ गाडी मग त्याला काय.
तुला लागते का?
लागते का तुला? हा, मग
लागते ना, ठीक आहे.
घेऊ नको घेऊ.
या.
हा ठीक आहे, राहू दे राहू दे, काय घाबरू नका तुम्ही.
नाही नाही घाबरत नाही मी. बिल मी सांगतो ना कसं दिले.
दिले का बिल?
हा एक मिनिट, दोन मिनिट धर दोन गाडी.
नाव नसतंय दुकानाचं, तसं
जास्त मोटरसायकल चालू नाही, मोठ्या गाड्या चालवलेल्या आहेत ना.
अरे धर धर धर. मला ना ती गोणी जरा हे पडली ना रे एकदा. घे साईडला धर.
इथं लावू, इथं दरवाजा उघडा आधी आणि मग उचलून ठेवा गाडीत.
ते काढायचा कॅमेरा.
हा काढा कॅमेरा. काय झालंय का नाही काय माहिती, शूटिंग चालू आहे का? धन्यवाद भाऊ, मोबाईलचं झालं काम.
हे घ्या, हे असं बिल देतात.
पाहू कसं बिल दिलंय तुम्हाला ते पण करा.
काय नाव नाही काय नाही.
काय नावच नाही, काहीच नाही. हे बिल तुम्हाला कोणी दिलं?
हे गांधी दुकानामधून घेतली गोण, त्या दुकानदाराने हे बिल दिलेले
हा, म्हणजे पक्क बिल दिलं नाही.
नाही. हम्म.
ठीक, चला. बरं, तुम्हाला जी गोण दिली होती ती हीच आहे का? का ही वेगळी?
नाही, ही ही वेगळी.
ही वेगळी आहे का? करासाठी यांना पाठवलं होतं का बाबा पावती देतात का नाही, गोण देतात का नाही. आता त्यांनी वेगळी गोण दिलेली आहे, पण पावती काय साधी दिलेली आहे एन एम गांधींनी. आणि हे जे आहेत या शेतकऱ्यांना आधी वेगळीच गोण दिली होती.